हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियंका पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आज कुठलाच किचनचा वगैरे व्हिडिओ नाही, तर आजच्या या व्हिडिओमध्ये सगळ्यात आधी तर सांगते की एक प्रश्न आलेला होता मला, म्हणजे एकीने विचारलं, एक दोन जणींनी की तू Youtube सोडलं का, तर त्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि दुसरं की आज मी माझं जे कबर्ड आहे त्याचं ऑर्गनायझिंग थोडं चेंज करते आहे, ते कशासाठी तेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि एवढ्या दिवसांनंतर मी का व्हिडिओ <laughs> टाकते आहे ते पण तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. कारण की मागे जेव्हा किचनची व्हिडिओ टाकत होती तेव्हा तुम्हाला सांगितलं होतं की मला बाकीच्या गोष्टींसाठी आता वेळ मिळणार नाही, तर का मिळणार नाही आहे तेच मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला भरपूर प्रश्नांचे उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळतील. तर व्हिडिओ खूप छान आहे, कंटिन्यू बघा. आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे आता मी आधी जो माझा कप्पा आहे, आता हा पूर्ण कप्पा माझा आहे. इकडची बाजू जी आहे कपाटाची त्यात निधी आणि भरतचे कपडे ठेवलेले असतात आणि माझेसुद्धा असतातच. म्हणजे जर घरात म्हणायला गेलं तर माझेच कपडे जास्त आहे हे मी मान्य करते. कारण साड्या, आता साडी फक्त साडी नसते ना, पेटीकोट असतो, ब्लाऊज असतं. तसंच आपलं याचंही झालं की एखादा ड्रेस, कुर्ती, जीन्स आलं तर वेगवेगळे वेगवेगळे प्रकार होत असतात. तर त्याच्यासाठीच म्हटलं की आज मस्त असं कपाट मस्त ऑर्गनाईज करून घ्यावं. पण त्याआधी हाताला आज लागलेली आहे सलाईन. दरवर्षी सलाईन घेतल्याशिवाय माझं वर्ष कंप्लीट होत नाही असं झालेलं आहे आता काही वर्षांपासून. म्हणजे आफ्टर डिलिव्हरी तरी माझ्या बाबतीत ह्याच गोष्टी होत आहेत, माहीत नाही का. तर आता डायरिया झालेला मला मंडेपासनं सुरू होत होतं, पण मग काय करणार आता, मी गोळ्या औषधी घेतल्या पण नाही रिकवर होऊ शकले, म्हणून नाईलाजाने सलाईन लावायला लागली आज. मग झोपून झोपून कंटाळा आलेला, म्हणून मग मी विचार केला की आता काय करायचं, तर हे जे कपाटाचं आहे ते म्हटलं छान ऑर्गनाईज करावं. तर मी इथे हा पाईप काढून ठेवलेला होता आधी, कारण तो पडून जायचा, पण आता त्याला एकदम छान मस्त असा फिट करून घेतला. आणि म्हटलं आता साड्या ठेवून द्याव्या तिथे, कारण काय होतं आधी मी पाऊचमध्ये साड्या ठेवलेल्या होत्या, तर भरपूर अशा साड्या ज्या मी घालत नाही त्या तशाच पडून राहायच्या. कारण काय व्हायचं, एक दोन पाऊच हाताशी आलं की त्यातलीच एखादी काढून घालून घेतली असं व्हायचं.
माझं, म्हणून म्हटलं की नको आता एका हँगरमध्ये दोन दोन तीन तीन साड्या पण आरामात मावता जर आपण व्यवस्थित ठेवल्या तर, की बारीक जाड बारीक असं करून ठेवलं ना. माझ्याकडे मोजून 6च हँगर होते जास्त, पण ते आता शिफ्टिंगमध्ये कुठे हरवले तर कुठे तुटले, त्याच्यामुळे मग जेवढे होते तेवढ्या ह्याच्यात जेवढ्या साड्या बसतील तेवढ्या ठेवल्या. आणि एकच पाऊचमध्ये मी खूप जास्त हेवी फॅन्सी सुटकेसमध्ये तर आहेतच साड्या, पण आपल्या पाऊच एक जे पाऊच होतं त्याच्यातही मी थोड्या फार साड्या ज्या आहेत त्या ठेवून दिलेल्या. आता इथे गडबड अशी होत होते की मॅनेज कसं करायचं, बाहेर कुंत्रा फुगतो आहे, तर त्यासाठी एक्स्ट्रीमली सॉरी. कारण काय आता ना मी ज्यावेळेस रेकॉर्डिंग करते त्यावेळेस सगळं दार वगैरे पॅक करून नाही रेकॉर्डिंग करू शकत, कारण गरम खूप होत असतं आणि कितीही शांतता असण्याचा शांततेच्या ठिकाणी जायचा प्रयत्न केला तरी आवाज आजूबाजूचा येतच असतो, तर सॉरी फॉर that. पण आता इथे ह्या सगळ्या साड्या मी एका बाजूला लावून घेतल्या, जेणेकरून आता सणवार तर सुरूच होतील आपले, कारण आता वटपौर्णिमेपासून सगळे सणवार आपले सुरूच झालेले असतात पाडव्यापासनं, फक्त एवढा जून मे महिना गॅप पडतो, तर म्हणून म्हटलं की इथे ठेवून घेवा. तर एवढ्या साड्या बसल्या. त्याच्यानंतर आता इथे मी हे जे बारीक बारीक काही काही साड्यांचे धागे निघालेले असतात ना ते कापून घेते, म्हणजे कसं ते धागे आपण त्याच्याखाली ज्या वस्तू ठेवा, आता इथे गॅप भरपूर आहे साड्यांच्या खाली, तर त्या गॅपमध्ये मी आता बाकीचे पेटीकोट वगैरे ते ठेवेल, ते तुम्हाला पुढे दाखवतेच आहे. पण ते एक बाहेर काढताना आहे ना, ह्या एखाद्या साडीचा जर दोरा उडला गेला आणि जर एम्ब्रॉयडरी वर्क असेल ना, तर समजा एखाद्या फुलाचा जर धागा उडला गेला तर सगळंच फूल बाहेर येतं, त्याच्यामुळे ते नको वाटतं, डिझाईन निघून जाते. आणि इथे निधीचं चाललेलं होतं आरशामध्ये स्वतःला पाहणं, आवडतं काम आहे ते, आपल्या सगळ्यांचंच आवडतं काम असतं, नाही तरी महिला वर्ग म्हटलं तर. तर ती इथे सारखं विचारत होती तू एवढा पसारा का काढला, आणि आई पण आहे मदतीला. तर आई मी आजारी आहे म्हणून नाही आलेली, तर आई का आलेली आहे तेही कारण तुम्हाला पुढे समजणार आहे. पण आधी आता हे जे कबर्ड ऑर्गनायझेशन आहे ते आपण बघून घेऊया. साड्या वगैरे ठेवून झाल्यानंतर मी पेटीकोट सगळे जेवढे माझ्याकडे आहेत 15च्या आसपास पेटीकोट आहेत आणि अजून घ्यायचे राहिलेत माझे, तर तेवढे मी ॲडजस्ट केले, बरोबर बसले. 3 3 3 4 4च्या अशा बारीक रांगा बनवल्या आणि ठेवले. आणि ऑलमोस्ट जेवढे ब्लाऊज होते ना ते सगळे ब्लाऊजसुद्धा मी बाकीच्या जागेमध्ये बसवलेले आहेत. म्हणजे साडी घेतली की त्यातनं ब्लाऊज येतं. जर कबर्ड अजून मोठं असलं ना तर आपल्याला एकासोबत हँगर पण जास्त ठेवता येतात. म्हणजे एका हँगरमध्ये 3 साड्या ठेवण्याऐवजी 2 बारीक साड्या आणि त्यांचे ब्लाऊज असं जरी सोबत ठेवलं ना तरी सफिशियंट असतं. पण आता माझ्याकडे स्पेसही कमी आहे, हँगरही कमी आहे, तर कमीत कमी सामानामध्ये आपण अगदी व्यवस्थितरित्या कपाट कसं ऑर्गनाईज करू शकतो हेच माझं आजच्या व्हिडिओतनं दाखवायचा पहिला प्रयत्न आहे. तर व्यवस्थित इथे मी ठेवून दिलेलं आहे की लगेच सापडेल आणि दिसायलाही ते चांगलं दिसतं आहे. आत्ता राहिला प्रश्न की बाकीचे माझे जे कपडे आहेत ते पण ढीगभर आहेत, तर ते कसे ठेवावे तेच मी विचार करत होती. हे तर ठेवून झालं, पण मग एक विचार केला की आता काय करावं, तर जे वापरायचे कपडे होते ते मी एका बास्केटमध्ये जाऊ दिले. लहान मुलांची जी बास्केट असते ना आपली, ती रिकामीच होती निधी मोठी झाल्यानंतर, म्हणून मग ती बास्केट मी खाली केली. आणि जे डेली यूजचे कपडे असतात जे आपण घरात घालतो, जसे की गाऊन झाले, काही प्लाझो सेट वगैरे झाले, तर ते मी त्याच्यात ठेवून दिलेले. आणि जो खालचा कप्पा दिसतो आता बॉक्सेस वगैरेचा, तो कप्पा मी विचार केला की तो रिकामा करून घ्यावा. आणि इथे आई मला मदत करू लागते. आई म्हटली तो तो कप्पा रिकामा कर, तोपर्यंत या ठिकाणी आई मला घड्या घालू लागते कपड्यांच्या. नाही म्हटलं तरी मी 3 वाजेपासून हे सगळं एवढा एकच भाग आवरायला घेतलेला होता आणि आता जवळजवळ 5:30 वाजण्यात आलेले होते. त्याचं कारण असं की साड्यांचे घड्या काढून पुन्हा लावलं आणि त्याचबरोबर मध्ये मध्ये मला फोनही चाललेले होते मैत्रिणींचे, बरं वाटत नाही म्हणून. आणि फायनली एकदाचं जे कपाट होतं ते या पद्धतीने मी मस्त असं लावून घेतलेलं होतं आणि आईची भरपूर मला मदत झाली म्हणून अर्ध्या तासात उरकलं सगळं. आणि जे माझे एक्स्ट्राचे कपडे होते, ड्रेसेस वगैरे, ते असे मी ठेवून दिले आणि ज्वेलरी बॉक्स जे होते ते सगळे या बाजूला शिफ्ट केले, म्हणजे गर्दी होणार नाही. तर ह्या बाजूला फक्त आणि फक्त कपडेच व्यवस्थित ठेवले गेलेले आहेत. तर कसं वाटलं हे कपाट ऑर्गनायझेशन मला नक्की सांगा. आता आज मला एक कुरिअर पण आलेलं होतं, मी मागवलेला होता एक मस्त असा स्मोक ड्रेस आणि हा मला खूप दिवसांपासून घ्यायचा होता, म्हणजे जवळजवळ जसं तो मार्केटमध्ये आलेला आहे तेव्हाचं घ्यायचं चाललेलं होतं, पण काही ना काही कारणास्तव मी टाळत होते की नको, आपली थोडीशी तब्येत जास्त असल्यामुळे चांगलं दिसणार नाही असं तसं, पण म्हटलं नको एकदा मागवून बघायला काय हरकत आहे, म्हणून ही डिझाईन मला जास्त आवडली. आणि कापडा खूप छान आला याचा, ॲक्च्युली खूप सॉफ्ट कॉटन आलेला आहे आणि काहीतरी 299ला हा मला मिळालेला आहे. मी मीशो किंवा ॲमेझॉन फ्लिपकार्टवरनं नाही घेतला, एक ऑनलाईन इन्स्टाला पेज आहे, मला वाटतं काहीतरी अँजल कनेक्शन बाय BK, हां angel collection by BK असं म्हणून आहे, तर त्यांच्याचकडनं मी हा स्मोक ड्रेस मागवलेला आहे. जर आपण स्वतः मार्केटला जाऊन घेतला ना तर मे बी 150पर्यंत मिळतो, पण मग ऑनलाईन घेतल्यामुळे फरक पडतो आणि दिसायला खूप सुंदर दिसतो आहे. हा म्हणजे मॅक्सी टाईप आहे आणि प्युअर कॉटनचा असल्यामुळे अजून तरी जळगावमध्ये ऊन कमी होणार नाही. जून एंडिंगपर्यंत तरी ऊन आहेच, जून एंडिंग म्हणा 15 जुलैपर्यंत म्हणा. तर त्यामुळे मग मी म्हटलं ठीक आहे आपल्याला होतं आहे. याची मला एक फक्त नाही आवडलं की पुढचा जो नेक आहे तो थोडा डीप आहे, म्हणजे खाली वगैरे वाकताना सारखं आपल्याला सांभाळून राहावं लागेल, पण बाकी फिटिंग एकदम छान आहे त्याची आणि खूप सुंदर दिसतं आहे त्याचं. याच्यात अजून पिंक कलर वगैरे एकदम छान होते. तर असं समोरून त्याचा लुक दिसतो आहे आणि उन्हाळ्याच्या दृष्टीने एकदम परफेक्ट आहे. म्हणजे जर गळा बंद पण नाही आहे आणि स्लीव्स पण त्याच्या एकदम छान आहे. याला आत्ताच्या काळात स्मोक ड्रेस असा म्हणतात. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी डिरेक्टली तुम्हाला भेटते, लाईट गेलेली आहे. आणि तसंच आता इथे तुरखाटी शेवची भाजी फुल रेसिपी शेअर करायची होती, पण खूप साधी आहे म्हणून नाही शेअर केली. तर काय नाही, ठेचा करून घेतलेला आहे, मिरच्या आणि लसूण ठेचून घेतलेले आहेत भाजून. त्याच्यानंतर तेलात फोडणी दिली, ठेशाला हळद टाकली, मीठ टाकलं, पाणी टाकलं, खळखळून उकळू दिलं पाणी छान. आणि रस्सा एकदम पक्का झाल्यानंतर ही जी तुरखाटी शेव आहे, आता याला आमच्याकडे तुरखाटी शेव म्हणतात, तुमच्याकडे या शेवेला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. जर या तुरखाटी शेवेची मसाली भाजी तर छान लागतेच लागते, पण अशी जर तुम्ही ठेचा घातलेली भाजी केली ना तर तीसुद्धा भाजी छान लागते. दुखण्यामुळे तोंडाला चवच नव्हती, कारण आधी भरत आजारी होते, त्याच्यानंतर आता माझा नंबर, त्यामुळे चवच गेलेली. तर मस्त अशी भाजी झालेली आहे. तुम्ही म्हणाल पानचट लागत असेल, पण नाही, खूप छान लागते. ज्यांना काला मोडून खायची सवय आहे ना त्यांना ही भाजी खूप आवडेल. नेक्स्ट डे भेटते आहे मग आजची सकाळची मॉर्निंग आहे ही. तर सकाळी 7 साडेसातलाच, ऑलमोस्ट 7 सव्वा सातलाच मी स्वयंपाक करून घेतला आहे. तर का मी स्वयंपाक एवढा लवकर केला तेच मला तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. आता तुम्ही म्हणत असाल केव्हाची सांगते आहे पण सांगत नाही, तर आता सांगतेच मी. पण आधी मी काय बनवलं ते सांगते. तर इथे मी मस्त अशी चिवळची भाजी, मी नाही आईने बनवली, सॉरी, तर आईला बनवायला लावलेली मी, कारण मी रेसिपी विसरून गेलेली होती. थोडी लक्षात होती पण बेसन पिठाचं प्रमाण चुकेल म्हणून मग घाबरून म्हटलं आईला म्हटलं तूच कर. आईचा आणि माझा चहा झालेला, सकाळची 4 वाजेची उठलेली असते आता. तर इकडे ही चिवळची भाजी तयार आहे. मला तोंडाला चव नसल्यामुळे मी आईला तेच सांगितलं, मला हे खावंसं वाटतंय ते खावंसं वाटतं. आणि आई असली ना की सगळे लाड पूर्ण होत असतात. तर तसंच काहीसं माझं झालं, म्हणूनच लवकर बरी पण झाली यावेळेस. आणि पोळ्या मी करून घेतल्या, आई भाजी आईने केली. तर इकडे ह्या पोळ्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तर आत्ता एवढ्या लवकर मी स्वयंपाक का करते, तर मी एका चांगल्या ठिकाणी जॉबला लागलेली आहे, अकॅडमिकमध्ये आहे. इकडे आई कपडे धुते, सकाळीच आई मला असं पटापट हाती हात आवरू लागते, त्यामुळेच आई बाबा आलेले आहेत माझ्या जॉबमुळे. आणि सकाळचे 7:30-5 झालेले आहेत, तोपर्यंत सगळं तयार झालेलं आहे. निधीला मी आता उठवते, मी जाण्याच्या आधी तिला उठवून जाते, म्हणजे ती नंतर आईला काही त्रास देणार नाही. तिला उठवून झाल्यानंतर तयारी वगैरे करते. तर जॉबला मी कुठे लागलेली आहे हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि ऑलमोस्ट माझं एक आठवडा झाले हा जॉब सुरू झालेला आहे. मस्त ज्या क्षेत्रामध्ये मला खूप दिवसांपासून उतरायची इच्छा होती त्या क्षेत्रातला जॉब मला फायनली मिळालेला आहे. त्यामुळेच मला व्हिडिओला पण डिले होतं, प्रयत्न करते, पण आता रेग्युलर व्हिडिओ शेअर करायचा माझा पुरेपूर प्रयत्न असणार आहे. माझ्यासाठी आनंदाची सुद्धा गोष्ट आहे. आणि हो, Youtube मी सोडलेलं नाही, Youtube सुटणारही नाही. Youtube पॅशन आहे, पण करिअर म्हणून मी नाही बघितलं कधी यूट्यूबकडे. भले माझे त्यात 4 वर्ष गेले, पण निधी असल्यामुळे मला असं नाही वाटलं की आपण फक्त यूट्यूबच्याच मागे लागलो. अधूनमधून मी भरपूर गोष्टी करत गेली. आणि ठीक आहे, आता मनासारखा जॉबही मिळालेला आहे, नाहीतर एवढ्या सगळ्या डिग्र्या घेऊन आपण घरीच बसून आहोत. ही कायम गोष्ट मनाला खायची. ज्या क्षेत्रातला एक्सपिरियन्स ऑलरेडी होता त्या क्षेत्रातलंच मला जॉब मिळालेला, याचा मला खूप आनंद आहे. मी नक्की शेअर करेल की मी जॉबला कुठे लागलेली आहे. आणि आत्ता तयारी करते आहे. सकाळीच माझं जॉबला जायची वेळ असते 8 वाजता, दुपारी मी 3पर्यंत येऊन जाते. थोडीशी आयडिया तुम्हाला आलीच असेल आता. आणि त्याचबरोबर भरत सोडतात मला सध्या, आणि काही जास्त लांब नाही, माझ्या घरापासून साधारणतः 3-4 किलोमीटरच्या अंतरावरच ते जॉबचं ठिकाण असेल. त्यामुळे सकाळी पटपट आवरून आणि एक रुटीन म्हणून मला जॉब हवा होता. यूट्यूबमुळे रुटीन बसत नाही. योगाचे क्लासेस सध्या चालू करायचा विचार होता, पण म्हटलं नको. मला टू वे कम्युनिकेशन हवं होतं, काही ना काही करून बाहेर पडायचं होतं. खूप दिवस झाले घरात बसून बसून कंटाळा आलेला. लग्नाच्या आधी मी जॉब पर्सन होती, लग्नानंतर सडनली घरात बसलेली, मागचे 7 वर्ष बाहेर नाही निघाली. त्याच्यामुळे म्हटलं फायनली जळगावला आल्यानंतर काहीतरी करावं, कारण ही जन्मभूमी आहे तर कर्मभूमी तर बनलीच पाहिजे. आधीही कर्मभूमीच होती म्हणून. तर इथे डब्बासुद्धा पॅक झालेला आहे माझा असा मस्तपैकी भाजीपोळी आणि सासूबाईंच्या हाताचं गोड लोणचं खूप आवडतं मला, मस्त बनवतात त्या लोणचं. डब्बा पॅक झाल्यानंतर आत्ता मी निघते आहे ऑफिसला. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळालेले असतील. भेटूया पुढच्या एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.